shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 19 मे, वार ravivar आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत मोहिनी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षातून 24 एकादशी येतात आणि महिन्यातून 2 एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मोहिनी एकादशी ही देखील खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. मोहिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले होते आणि देवतांना अमरतत्व दिले होते, म्हणून मोहिनी एकादशी ही पाळली जाते. या एकादशीचं व्रत केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि जीवनातील सर्व दुःखांचा नाश होतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचा देखील आपल्याला शुभ फळ प्राप्त होत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या मोहिनी एकादशीच्या दिवशी एक तुळशीचं पान अशा ठिकाणी ठेवायचं आहे आणि तुम्ही एका रात्रीत चमत्कार बघू शकता. तुमचं आयुष्य हे बदलून जाईल. साता जन्माची दरिद्री ही तुमच्या घरातून निघून जाईल. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाहीत आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तुळस ही धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून मानव जीवनासाठी सर्व प्रकारे कल्याणकारी आहे आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप हे अवश्य दिसून येतं. आणि या तुळशीची पूजा घरातल्या स्त्रिया ज्या आहेत तर त्या करत असतात. तुळशीला अर्घ देतात आणि सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावतात. आम्हाला सुख, समृद्धी, दीर्घायुष्य, सौभाग्य प्राप्त हो अशी प्रार्थना करतात आणि हीच तुळशीची पाने प्रसाद म्हणून देखील वाटली जातात. त्याचबरोबर जेव्हा आपण देवतांना नैवेद्य अर्पण करतो त्यावरती जर तुळशीचं पान ठेवलं नाही तर देव आपला नैवेद्य ग्रहण करत नाही. इतकं महत्त्व या तुळशीच्या पानांना दिलं जातं. म्हणून नेहमी पूजेच्या वेळी नैवेद्यामध्ये आणि पाण्यामध्ये तुळशीचं पान हे ठेवलं जातं. असं म्हटलं जातं की ज्याच्या घरी तुळशीची दररोज पूजा होते त्या घरी यमदूत कधीही येऊ शकत नाही, त्या घरावर कधीही वाईट संकट ही येत नाही.
तुळस ही हरिप्रिय आहेत, म्हणजे तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी हा उपाय करायचा आहे, कारण एकादशी ही देखील त्यांना समर्पित आहे. यामुळे आपण या दिवशी हा उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला 100% फळ प्राप्त होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय सकाळी सकाळीच करण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा सकाळी तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे, म्हणून हे तुळशीचं पान तुम्हाला आजच तोडून ठेवायचं आहे, कारण एकादशी तिथीला तुळशीचे पानं ही तोडली जात नाही. जर तुम्हाला तुळशीचं पान तोडायला आठवण राहिली नाही किंवा शक्य झालं नाही तर तुम्ही तुळशीपाशी खाली पडलेलं पान जे आहे तर ते तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्ही आजच तोडून ठेवलं तरीही चालेल, किंवा जिथे फुले मिळतात तिथे तुळशीचे पानं हे देखील मिळतात, तर तिथूनसुद्धा तुम्ही हे तुळशीचं पान जे आहे तर ते तुम्ही आणू शकता. हे पान तुम्ही आणल्यानंतर ना स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं आहे. धुतल्यानंतर ना तुमच्या देवघरामध्ये एक दिवा अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे आणि नंतर हा उपाय तिथे बसूनच तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, एकत्र तुम्हाला मिक्स करायचं आहे. एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे अजिबात चुकीचं काढू नका, त्याच्या लाईन वगैरे ज्या आहेत तर त्या व्यवस्थित बघून घ्या. चुकीचं स्वस्तिक काढल्याने आपल्याला कुठलंही फळ प्राप्त होणार नाही, यामुळे त्या पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे व्हाईट कलरचा आणि लाल रंगाचा तुम्हाला पेन घ्यायचा आहे. त्या पेनाने त्या पेपरवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. मग नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, व्यवसायामध्ये प्रगती व्हावा याबद्दल असेल किंवा इतर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल आणि ती लवकरात लवकर पूर्ण व्हावा असं तुम्हाला वाटत असेल. इच्छापूर्तीसाठी तुम्ही भरपूर मेहनत करत आहे, कष्ट करत आहे, प्रयत्न करत आहे, परंतु तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर आपल्या मेहनतीला आणि कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हा उपाय करणार आहे. मग त्या कागदावर तुमची इच्छा लिहायची, तो कागद तुम्हाला घ्यायचा आहे. स्वस्तिक काढलेलं तुळशीचं पान जे आहे तर ते कागदावरती तुम्हाला ठेवायचं आहे. ज्या साईडने आपण इच्छा लिहिलेली आहे त्यावरती तुम्हाला हे पान ठेवायचं. यानंतर थोडेसे अगदी मुठभर तांदूळ घ्यायचे प्लेटमध्ये, त्या तांदळावरती हा कागद ठेवायचा आणि त्या कागदावरती हे तुळशीचं पान तुम्हाला ठेवायचं. यानंतर ना ही प्लेट तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहेत आपल्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर. नंतर या पानाला हळदी कुंकू अक्षत तुम्हाला अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीकडे तुम्हाला इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं, तुम्हाला जो महालक्ष्मीचा मंत्र येतो त्या मंत्रास तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे.
यानंतरनं आपल्याला त्या कागदामध्येच ते तुळशीचं पान जे आहे तर ते बांधायचं आहे. त्याचबरोबर प्लेटमध्ये आपण जे तांदूळ घेतलेले आहेत त्यातले तुम्हाला 21 तांदूळ देखील त्यामध्ये टाकायचे आहेत आणि ते कागदासहित तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, नवीन घ्यायचं आहे, जुनं घ्यायचं नाही. आणि त्यामुळे तुम्हाला ही पुडी बांधायची आहे आणि ही पोटली तुम्हाला सायंकाळ होण्याच्या अगोदर तुळशीला बांधायची आहेत. तुळशीचं जे खोड असतं तर त्या खोडाला तुमची इच्छा व्यक्त करत करत ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणायचं आणि तुमची इच्छा व्यक्त करत ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला तुळशीच्या खोडाला बांधायची आहे. यानंतर तुमच्या इच्छापूर्तीसाठी पुन्हा एकदा माता तुलसीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी कष्ट आणि मेहनत करणार आहे, परंतु माझ्या कष्टाला आणि मेहनतीला साथ मिळू दे, कष्टाचं फळ प्राप्त होऊ दे असं म्हणायचं आणि तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला तिथून निघून जायचं आहे. परंतु सायंकाळच्या अगोदरच हा उपाय करायचा आहे, कारण सायंकाळी कोणत्याही झाडाला स्पर्श हा केला जात नाही, यामुळे सायंकाळच्या अगोदरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही दररोज तेव्हा तुळशीला जल अर्पण करत तेव्हा अगरबत्ती आपण लावतो, तर अशा ती अगरबत्ती दररोज त्या पोटलीवरून तुम्हाला ओवाळायची आहेत. दररोज तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी तुम्हाला ती पोटली सोडून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. एकादशी तिथीला आपण हा उपाय केला तर असं म्हणतात की हा उपायाचा आपल्याला 100% फळ प्राप्त होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.